शहाजी <च्चाजी> बापूंच्या कड्या जी काल या ठिकाणी वाढ झाली खरं तर हे अपेक्षित होत का आणि तुम्हाला या सगळ्याबद्दलची काय भूमिका आहे काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही एकत्र काही संवाद झाला भेट झाली मुख्यमंत्री महोदय नंतर आलो आणि इथे एकत्र पैठणी आमची चर्चा होत असते निवडणूक आयोगामध्ये चर्चा होईल चर्चा करून चालू असल्या सध्याचे आरोप निवडणूक आयोगाने सध्याचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एकमेकांवर त्या पार्श्वभूमीवर काहीतरी एकत्रितपणे एक बैठक होते समन्वयासाठी असं कळत प्रत्यारोप मी केले मुख्यमंत्र्यांनी केले बिलकुल केले नाही आम्ही ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे स्थानिक विषयाने स्थानिक विषयांचा विषय त्या ठिकाणी आहे स्थानिक समस्या आहे स्थानिक प्रश्न ही स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही त्यामुळे तुम्हाला मी सांगतो लोकसभा विधानसभा कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांनाही अपेक्षा असते आपल्या ने नेत्यांनी यावं त्यामुळे आम्ही प्रचार करतोय डेव्हलपमेंटवर प्रचार करतो निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खंत व्यक्त केली आणि हा निर्णय थेट चुकीचा आहे असं म्हटलं म्हणजे एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली ही सगळी प्रोसेस कम्प्लीट झाली त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या हे मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोले परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात नाही पण दुर्दैवाने तसे घटना घडलेली त्याची मी माहिती अमित तुमचा कुथळा काढणार आहे हो पस्तीस आमदार बुडणार आहे तसं संजय राऊत पण आम्ही अमित शहा कुथळा काढणार आहे त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा थँक्यू